मॅपमध्ये दिसणारं तंबाखूनाथ बाबा की समाधी, आळेफाटा, तर ही समाधी आहे खूप अतिप्राचीन. नाशिक पुणे हायवेचं काम चालू असताना या समाधीच्या आसपास मशीनं बंद पडत होती, चालू मशीन बंद पडत होती. तेव्हा लक्षात आलं की इथे एक समाधी आहे आणि तिची जागरूकता तिने मशीनं बंद करून दाखवून दिली. त्यामुळे हा रस्ता थोडासा पुढच्या भागापासून घेण्यात आला. या समाधीवरून जो रस्ता जाणार होता तो समाधीच्या समोरून गेला. अशी ही दिव्य आणि जागृत समाधीचं दर्शन आपण घेतलं. पुण्याहून नाशिककडे जाताना आळेफाट्याच्या पुढे डाव्या हाताला ही समाधी लागते. खूप सुंदर अशा कुटिया तेथे आहेत. एक धुनी स्थान आहे. धुनी सतत प्रज्वलित असते. तेथे नाथ महाराजांनी ती जागृत केली आहे असे मानले जाते. अशा या सुंदर ठिकाणी भेट दिली, तिथे दर्शन घेतलं आणि नाथांच्या कृपेला पुन्हा नमन केले. नेहमी पुणे नाशिक या प्रवासादरम्यान लागणारं हे स्थान, याबद्दल खूप कुतूहल होते आणि आज दर्शन घेऊन खूप आनंदी झाले. नमो आदेश.